OTP नोंदवल्यानंतर आपल्याला SMSद्वारे ॲप्लिकेशन नंबर मिळतो. ॲप्लिकेशन नंबर व आपण नोंदवलेल्या पासवर्डच्या आधारे आपण लॉग इन करू शकतो. लॉग इन केल्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस आपल्यासमोर दिसतो. या ठिकाणी डाव्या बाजूला आपल्याला रजिस्ट्रेशन फॉर्म, ॲप्लिकेशन फॉर्म आणि फी पेमेंट असे टॅब दिसतात आणि आपण त्या टॅब कंप्लीट केलेत का नाही ते समोर आपल्याला हिरव्या आणि लाल रंगामध्ये दिसते. त्याच्यानंतर खालच्या बाजूला या टॅबवर आपल्याला क्लिक करायचं आहे. पर्सनल डिटेल्समध्ये आपल्याला या ठिकाणी आपल्याला राष्ट्रीयत्व, कॅटेगरी, कन्फर्म कॅटेगरी आणि त्या ठिकाणी आपण डिसेबल्ड आहात का, दिव्यांग आहात का वगैरे या ठिकाणी आपल्याला त्या ठिकाणी नोंदवायचं आहे. आणि त्या ठिकाणी एम्प्लॉई स्टेटस, आपण आपला रोजगाराचा जो स्टेटस आहे तो या ठिकाणी नोंदवायचा आहे. म्हणजेच आपण शिक्षक आहात का किंवा विद्यार्थी आहात हे नोंदवायचं आहे आणि त्या ठिकाणी कॅप्चा कोड नोंदवायचा आहे. त्यानंतर सेव्ह नेक्स्टला क्लिक करायचं आणि नंतर मग पुढच्या टॅबमध्ये गेल्यानंतर आपल्याला आपण अप्लाइंग फॉर म्हणजे आपण कशाला हे करत आहोत, आपण नोंदणी कशाला करत आहोत आणि त्या ठिकाणी पेपर 1ला आपण अप्लाय करत आहोत का दोन पेपरला किंवा दोन्ही पेपरला नोंदवत आहोत या ठिकाणी नोंदवायचं आहे. त्यानंतर पहिली भाषा निवडायची आहे. पहिली भाषा आपण जर मराठी निवडली तर दुसरी भाषा आपल्याला हिंदी निवडावी लागेल. पहिली भाषा आपण जर हिंदी नोंदवली असेल तर दुसरी भाषा आपल्याला मराठी नोंदवावी लागेल. या ठिकाणी आपल्याला एकाच वेळी दोन्ही ठिकाणी मराठी भाषा निवडता येणार नाही. त्या ठिकाणी subject offered for paper second, मग त्या ठिकाणी तुम्हाला दुसरा पेपर जर तुम्ही निवडणार असाल तर त्या ठिकाणी आपल्याला मॅथ सायन्स निवडायचा आहे का सामाजिक शास्त्र निवडायचं आहे ते या ठिकाणी निवडायचं आहे. त्या ठिकाणी क्वालिफाईंग एक्झामिनेशन म्हणजे तुम्ही जर एक पेपर निवडला असेल, फक्त एक पेपर, तर त्या ठिकाणी पहिल्या टॅबला क्लिक करायचं आहे. दोन्ही पेपर जर तुम्ही निवडले असतील तर या ठिकाणी दोन्ही ऑप्शनला तुम्हाला टॅग करावं लागेल, टॅप करावे लागेल. त्यानंतर ही माहिती नोंदवल्यानंतर कॅप्चा निवडून त्या ठिकाणी सेव्ह अँड नेक्स्ट करावे लागेल. या ठिकाणी minimum educational qualification for first classes first to 5 यामध्ये आपल्याला 1, 2, 3, 4 यापैकी एक ऑप्शन निवडायचा आहे. तर एक कोण निवडायचा आहे ते या ठिकाणी सांगितलेलं आहे की ज्यानं 12वी नंतर 2 वर्षाचा डिप्लोमा D.Ed वगैरे केलेला आहे आणि ज्याच्यामध्ये त्याला 50%पेक्षा अधिक मार्क आहेत.
म्हणजे 12वीमध्ये 50%पेक्षा अधिक मार्क आहेत. आणि त्यानंतर दुसरा जो ऑप्शन निवडायचा आहे, ज्यांना 12वीमध्ये 45%पेक्षा अधिक मार्क आहेत आणि त्यानंतर त्यांनी 2 वर्षाचा डिप्लोमा केलेला आहे. आणि तिसरं जे आहे ते ज्यांनी B.Ed वगैरे केलेलं आहे आणि 12वीनंतर 12वीमध्ये 50%पेक्षा अधिक मार्क आणि 4 वर्षाचा बॅचलर ऑफ एलिमेंटरी एज्युकेशन म्हणजे 4 वर्षाचा एज्युकेशनमध्ये डिप्लोमा वगैरे केलेला आहे. त्यानंतर चौथा जो ऑप्शन आहे ते स्पेशल एज्युकेशन विशेष शिक्षणामध्ये 12वीमध्ये 50% मार्क किंवा 12वीला समकक्ष असलेल्या इयत्तामध्ये 50% मार्क आणि त्यानंतर स्पेशल एज्युकेशन विशेष शिक्षणामध्ये घेतलेला आहे, ज्याने 2 वर्षाचा डिप्लोमा केला आहे त्यांच्यासाठी 4 नंबरचा ऑप्शन आहे. तर सरासरी सर्वांसाठी 1 नंबरचा ऑप्शन या ठिकाणी नोंदवावा लागेल. त्यानंतर व्यवस्थित कॅप्चा वगैरे नोंदवून आपल्याला पुढे जायचं आहे. आपण पुढे गेल्यानंतर आपल्याला या ठिकाणी पासिंग स्टेटस पास्ड घ्यावं लागेल. त्यानंतर पासिंगचं वर्ष, त्यानंतर कोर्स, कोर्समध्ये एकच कोर्स येतो. त्यानंतर बोर्ड युनिव्हर्सिटी इन्स्टिट्यूशन नेम म्हणजे आपल्या कॉलेजचं नाव या ठिकाणी येईल. Result mode pass, institute pin code या ठिकाणी रिझल्ट मोडमध्ये आपल्याला टक्केवारी हा पर्सेंटेज नावाचा ऑप्शन या ठिकाणी निवडावा लागेल. पर्सेंटेज निवडल्यानंतर आणखी या ठिकाणी 2 टॅब येतात, एकूण मार्क किती मिळवले तुम्ही आणि पर्सेंटेज आणि CGPA म्हणजे पर्सेंटेजला आपण या ठिकाणी क्लिक केल्यानंतर या ठिकाणी 2 टॅब एक्स्ट्राचे या ठिकाणी अपियर होतात, म्हणजे एकूण मार्क किती बघा इथं आलेला आहे टोटल मार्क, ऑब्टेन मार्क आणि टक्केवारी आपोआप येते. आणि तुमच्या कॉलेजचं या ठिकाणी पिनकोड टाकायचा आहे. या ठिकाणी महत्त्वाचा भाग म्हणजे मी ऑब्झर्व केलेला आहे की आपल्या कॉलेजचं नाव बहुधा याच्यामध्ये दिसतच नाही, ज्या ठिकाणी आपलं D.Ed झालंय ते दिसतच नाही. या ठिकाणी ऑदर नावाचा एक ऑप्शन असायला पाहिजे होता, पूर्वी तशा प्रकारे ऑदर ऑप्शन होता असं मी समजलेलं आहे. या ठिकाणी बहुतेकांचे कॉलेज अपियर होत नाहीत, तर खूप जणांशी चर्चा केल्यानंतर या ठिकाणी कोणतेही कॉलेज निवडून फॉर्म आम्ही भरलेले आहेत असं सांगितलं गेलेलं आहे. मीही त्याच प्रकारे फॉर्म भरत आहे. आपल्या कॉलेजचं नाव या ठिकाणी दिसतच नाही. आता माझं D.Ed जे झालेलं आहे ते ज्या ठिकाणी झालं त्या कॉलेजचं नावच या ठिकाणी दिसत नाही. मार्क वगैरे या ठिकाणी भरायचा आहे, आपल्या कॉलेजचा या ठिकाणी पिनकोड टाकायचा आहे आणि या ठिकाणी कॅप्चा व्यवस्थित टाकून पुढे जायचं आहे.